एका शेतात बांधलेल्या दोन खोल्यांमध्ये इथं अलीगडमध्ये एका शेताच्या मध्यभागी बांधलेल्या दोन खोल्यांमध्ये सतत वेगवेगळ्या मुलांची ये-जा सुरू होती. या दरम्यान तेथील एका महिलेनं अशी तक्रार केली होती की एका मुलानं तिचा भाऊ शुभम उर्फ लाला याच्यावर गोळी झाडली. घटनास्थळी उपस्थित असलेल्या एका शेजाऱ्यानं आरोपी अल्पवयीन मुलाकडून पिस्तूल हिसकावून घेतली, परंतु तो आरोपी तिथून पळून गेला. 12 ऑगस्ट रोजी पोलिसांनी 16 वर्षीय अल्पवयीन मुलाला अटक केली. चौकशी दरम्यान त्यानं सांगितलं की गणेश मूर्ती खरेदी करण्यावरून झालेल्या वादात त्यानं शुभमवर गोळी झाडली होती. त्याच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्तूल आणि एक जिवंत काडतूसही जप्त करण्यात आले. चौकशीत अल्पवयीन मुलानं हे शस्त्र अलीगड येथील रहिवासी विजयकुमार उर्फ बंटी यांच्याकडून खरेदी केल्याचं सांगितलं. यानंतर पोलीस पथकानं इन्स्पेक्टर विकास राणा आणि ACP Anil Sharma यांच्या देखरेखीखाली छापा टाकला. आरोपी बंटीला 27 ऑगस्ट रोजी अलीगडच्या गंगागडी गावातून पकडण्यात आलं. मथुरेच्या बिजेंद्र सिंगकडून शस्त्रे खरेदी केली असल्याचं बंटीनं कबूल केलं. यानंतर 30 ऑगस्ट रोजी बिजेंद्रलाही अटक करण्यात आली होती. त्याचा मोबाईल फोनमध्ये बेकायदेशीर शस्त्रे बनवण्याचे 70हून अधिक व्हिडिओ सापडले. चौकशी दरम्यान बिजेंद्रनं बेकायदेशीर शस्त्रास्त्र कारखाना चालवणाऱ्या अलीगड येथील हनुवीर उर्फ हन्नूचे नाव उघडकीस आणलं. 1 सप्टेंबर रोजी पोलीस पथकानं अलीगडमधील जट्टारी पिशावा रोडवरील एका शेतात बांधलेल्या दोन खोल्यांमध्ये छापा टाकला. तिथं मोठ्या प्रमाणात शस्त्रे आणि त्यांचा कच्चा माल जप्त करण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळावरून हनवीरला अटक केली. चौकशी दरम्यान त्यानं कबूल केलं की तो 15 ते 20 वर्षापासून बेकायदेशीर शस्त्रे बनवण्याच्या व्यवसायात गुंतलेला आहे आणि आतापर्यंत त्यानं 1200हून अधिक शस्त्र विकली आहेत. जप्त केलेल्या वस्तूंमध्ये 6 देशी बनावटीचं पिस्टल, 12 अर्धवट बनवलेले पिस्तूल, 6 जिवंत काडतूस, 5 रिकामे काडतूस, 3 बॅरल, 44 लहान बॅरल, लहान 12 बॅरल पाईप, 3 मोठ्या बॅरल पाईप आणि शस्त्रे बनवण्याच्या मशीनचा समावेश आहे. आरोपींच्या गुन्हेगारी रेकॉर्डची चौकशी सुरू असून या नेटवर्कशी संबंधित इतर लोकांचाही शोध घेतला जात असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे.